हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. मस्त अशी दिवसाची सुरुवात झाली आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग थोडा खास होणार आहे, कारण मी नुकतीच माहेरवरून परत आले आणि नेहमीप्रमाणे माहेरवरून प्रेमाने भरलेल्या काही का खास गोष्टी घेऊन आले. तर त्याची एक्साइटमेंट तर आहेच मला. त्यासोबतच सकाळी उठून सगळी कामे वगैरे करून घेतली होती, कारण आठ दहा दिवस घरी गेलं म्हटल्यावर इथे कपडे वगैरे तसेच पडलेले होते. घरून जाता जाता घाईघाई बॅग भरली होती, त्यामुळे तो पसारा तसाच पडलेला होता. आल्याबरोबर सगळे कपडे पहिले मशीनला लावून दिले. कपडे वॉश होईपर्यंत स्वयंपाकाची तयारी पण करून घेतली होती. ऑलमोस्ट कामे झालीच होती. परत एकदा मस्त फ्रेश झाले आणि चला बघूया काय काय आणलं आहे बॅगमध्ये. एवढं सगळं दिलं होतं आईने मला पॅक करून, सगळ्या भाज्या दिल्या होत्या. हे दोडकेचा वेल आहे, कारल्याचा आहे, मस्त कढीपत्ता आणला होता. त्यानंतर हिरव्या मिरच्या, लिंबू, फळ, जाम, अंजीर, आणखी काय काय सांगू. गोष्टींमध्ये सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे तर आईने मला तुळस दिली होती. आता तू सांगा, इतक्या दुरून तिने मला तुळस दिली. तर गोष्ट अशी आहे, महिन्याआधी ना आम्ही गावाला गेलो होतो दिल्लीला, तर तेव्हा दोन तीन दिवस आम्ही तिकडे राहिलो होतो, त्याच्यामुळे आमची तुळस सुकून गेली होती. आणि ते मी तिला कॉलवर कधीतरी सांगितलं असेल, तर तेव्हाची गोष्ट तिने लक्षात ठेवली आणि आता मला येताना तुळस दिली. मी नवीन तुळस आणली, पण त्याच्या ती वाढली मस्त, छान ग्रोथ झालेली आहे तिची. आणि आता ही तिने मला अशी तुळस दिलेली आहे. तर हे बघून खरंच खूपच छान वाटत. असंच असतं ना, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये किती प्रेम दडलेलं असतं. मी तुम्हाला म्हटलं हा व्लॉग खूपच खास आहे माझ्यासाठी आणि प्रत्येक वस्तूमागे एक आठवण दडलेली आहे, आईचं प्रेम आहे. सगळं फराळ डब्यांमध्ये भरून ठेवलं आणि सोबतच काही बाजूला पण काढून ठेवलं, कारण ना मला शेजारी द्यायचं होतं काकू आणि आजींना. तुम्ही पण तुमच्या शेजारी फराळ शेअर केला आहे का? केलं असेल तर तर कमेंट करून नक्की सांगा. तर असा होता आजचा व्लॉग. त्यामुळे खूपच परेशानी होत आहे. औषध घेतलं तरी पाहिजे तसा फरक नाही पडला. आता बघूया काय करता येईल तर. त्यानंतर मी इथे रात्रीच्या जेवणामध्ये खिचडी लावली होती, कारण की माझी तब्येत बिलकुलच ठीक नव्हती, त्यात कामं पण खूप झाले होते. नंतर मार्केटमध्ये हे गेले होते, तर त्यांनी दोन तीन भाज्या आणल्या होत्या, तर तेच मी इथे सांबार वगैरे निवडत होती. म्हटलं बिग बॉस बघता बघता ह्या गोष्टी पण होऊन जातील.
असा होता
आजचा दिवस. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सजेशन असतील तर सजेस्ट करा, काही पार्ट आवडला असेल तर कमेंट करा आणि प्लीज नवीन व्ह्युअर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोवर बाय.